KRANTI SAMRAT, आपल्या हक्काचे व्यासपीठ. ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी KRANTI SAMRAT news channel आजच सबस्क्राईब करा.
त्याचं कुठलं पर्व ते आपल्या ह्याचं?
क्षितिज पर्व.
तुझं क्षितिज पर्व आणि आपला राजे राजेचा कुठला?
पहिलं प्रभात प्रभात पर्व.
ते प्रभात आणि क्षितिज.
प्रभात पर्व आणि क्षितिज पर्व.
हां, बरोबर. तुझं नाव वैदंडे.
शंकर वायदंडे.
तू
अजय दुबे.
तर पहिल्यांदा आपल्या हे घ्या प्रत्येकाच्या हातात. अरे
थांब थांब, आधी फोटो घेऊ.
फोटो घ्या बाबा. घ्या बघ परत. हां, ओके. संपादक संदीप कलोते यांच्या साप्ताहिक क्षितिज पर्वच्या रूपांतर दैनिक क्षितिज पर्व यामध्ये आज इथं होत आहे. आणि या दैनिक क्षितिज पर्वाच्या पहिल्या अंकाच्या प्रकाशनाकरता इथं उपस्थित असलेले पत्रकार शंकर वायदंडे, देबे, मयूर तांबडे, तेव्हा सर प्रकाश म्हात्रे आणि दीपाली पारसकर यांच्याबरोबर संपादक सानिप कलोते हे यांच्या उपस्थितीमध्ये आज माझ्या हस्ते या दैनिक क्षितिज पर्वाचं प्रकाशन करत आहेत.
शंकर वायदंडे, मयूर तांबडे, प्रकाश म्हात्रे.
संदीप कलोते हे गेले कित्येक वर्ष पत्रकार क्षेत्रामध्ये आहेत. काही काळ त्यांनी रामप्रहर राम आणि त्याचबरोबरीनं आपल्या मल्हार टी व्ही इथेही काम पाहिलेलं आहे. आणि त्याच्यानंतर एक साप्ताहिक क्षितिज पर्व नावाने त्यांचं साप्ताहिक ते प्रकाशित करत होते.
इतक्या वर्षाच्या अनुभवानंतर त्यांनी आता त्याचं रूपांतर दैनिक क्षितिज पर्वमध्ये त्यांनी केलेलं आहे. अनुभवी असा पत्रकार पनवेल परिसरातील सर्व सामाजिक कामामध्ये आणि सर्व सुखदुःखामध्ये विलीन होऊन त्यांच्या भावना पत्रक रूपानं विकसित मांडत असतात. इथं होणाऱ्या सर्व बऱ्या वाईट घटना ते लोकांपर्यंत आणत असतात आणि त्या दृष्टीनं ह्या दैनिक क्षितिज पर्वाला मी शुभेच्छा देतो आहे की हा अंक यापुढे सतत अनेक कित्येक दशकं चालू राहील आणि त्या दृष्टीनं समीर कलोते आणि दैनिक क्षितिज पर्वला शुभेच्छा देऊन याचं प्रकाशन झालं आहे असं मी जाहीर करतो. अभिनंदन तुझं.